मनसे पदाधिकाऱ्याचा मुलगा अर्धनग्न अवस्थेत रस्त्यावर धिंगाणा. मराठी इन्फ्लुएन्सरला शिव्या देत म्हणाला, माझा बाप सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. राजश्री मोरे सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. 2 दिवसांपूर्वी तिने एक व्हिडिओ पोस्ट केला होता. मराठी माणसांना आधी मेहनत करायला शिकवा असं ती त्यात म्हणत होती, ज्यावरून तिला ट्रोल केलं गेलं. तिच्या विरोधात ओशिवारा पोलीस ठाण्यात मनसेने तक्रार दाखल केली, ज्यानंतर तिने हा व्हिडिओ डिलीट केला. तसंच नवा व्हिडिओ पोस्ट करत आपले शब्द मागे घेतले. याच राजश्री मोरेने आणखी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. मनसेच्या पदाधिकाऱ्याच्या मुलाने आपल्याला कशी शिवीगाळ केली हे राजश्री मोरे यात सांगत आहे. तसंच हा मुलगा अर्धनग्न अवस्थेत धिंगाणा घालत होता असंही तिने यात सांगितलंय. काय घडली आहे नेमकी घटना पाहूयात. व्हायरल व्हिडिओत नेमकं काय आहे त्यावर एक नजर टाकूयात. रविवारी रात्री राजश्री मोरेच्या कारचा अपघात झाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते जावेद शेख यांचा मुलगा राहिल शेख मद्यपान करून गाडी चालवत होता आणि त्यामुळे हा अपघात झाल्याचा आरोप तिने केला. या घटनेनंतर राजश्रीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला. या व्हिडिओमध्ये राहिल अर्धनग्न अवस्थेत तिच्यावर आक्रमकपणे शिवीगाळ करताना दिसून येतोय. यामध्ये तो तिला धमकी देतानाही दिसतोय. पैसे घे, जा आणि पोलिसांना सांग मी जावेद शेखचा मुलगा आहे, मग काय होईल ते तुला दिसेल, अशी धमकी त्यानं राजश्रीला दिली. पोलिसांशीही तो आक्रमकपणे वागताना दिसतो आहे. जावेद शेख यांचा मुलगा व्हिडिओमध्ये तो मुलगा घटनास्थळी आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांशीही वाद घालताना दिसतोय. पोलिसांना कुठलाही सहकार्य करण्यास तो नकार देतो आणि त्यांच्याशी आक्रमकपणे वागतो हे देखील दिसून येते. या प्रकरणी राजश्रीने राहिलच्या विरोधात FIR दाखल केली असून त्याची कॉपीसुद्धा तिने सोशल मीडियावर शेअर केली आहे. राहिल दारूच्या नशेत गाडी चालवत होता आणि वडिलांच्या राजकीय पदावरून तो धमकी देत होता असा आरोप तिने केलाय. इतकंच नव्हे तर FIR दाखल केल्यानंतर मनसे कार्यकर्त्यांकडून सतत धमक्या मिळत असल्याचं तिनं म्हटलंय. राजश्रीने पोस्ट केलेल्या व्हिडिओवर नेटकऱ्यांच्या विविध प्रतिक्रिया येत आहेत. यातील लोकांच्या प्रतिक्रिया म्हणजे, याची उतरली असेल तर आता याला व्हिडिओ दाखवा आणि राज ठाकरेंसमोर उभं करा, तू बरोबर वागलीस राजश्री, याला धडा शिकव, असं काही युजर्सनं म्हटलंय. काही युजर्सनी ताई त्याला काही होणार नाही अशीही कमेंट केली आहे. राजकीय लोक आणि त्याच्या कुटुंबांसाठी आपल्याकडे काही कायदा नाही असं काही जण म्हणत आहे. राजश्री मोरेने पोस्ट केलेल्या या व्हिडिओवर विविध प्रतिक्रिया येत आहेत.